पण ते जे शिकताय तुम्ही त्याच्यासाठी नोकऱ्या उपलब्ध आहेत का? पण जे आता पुढच्या पाच वर्षात होणार आहेत ह्याची एक्साइटमेंट मला जास्ती आहे, ह्याची मला आपुलकीने मी बघत आहे, वाट बघत आहे. कारण जेव्हा आपण रेल्वे आणतो कुठच्याही गावात, रेल्वेची सुधारणा करतो, नॅशनल हायवे आणतो, एअरपोर्टची सुधारणा करतो, इतर शहरांशी जोडतो, ही कनेक्टिव्हिटी आपल्या गावांमध्ये वेगळ्या वेगळ्या इंडस्ट्री आणू शकतील, I T hub आणू शकतील. आणि ह्याच्यासाठी तरुण मुला मुलींनी आपल्या खासदार साहेबांना मोठा पाठिंबा दिला पाहिजे, मतदान केलं पाहिजे. हे काम आपलं आहे, एकोणतीस तारखेला काम आहेच. परत मध्यंतरी दोन तीन मोठ्या इंडस्ट्री म्हणजे इलेक्ट्रिकल लॅब टेस्टिंग असेल, अजून काय काय तुम्ही आणलेले मला आठवत सुद्धा नाही केवढी कामं आणलेली आहेत. मला सांगायचे चला इथे भूमिपूजन, इथे नारळ फोडायचे, इथे रिबन कापायचे. एक चांगलं ह्यांच्या बरोबर आहे की कमी बोलतात आणि जास्ती काम करतात खासदार साहेब आपले. कधी मी त्यांना बोलताना बघितलं ना, पहिल्यांदा बोलताना ऐकलं मी पाच वर्षात. कारण त्यांनी जर भाषणं दिली असती तर दिवसातून बारा पंधरा कार्यक्रम आमचे झालेच नसते. आणि म्हणून मी पण भाषणं द्यायचो नाही त्यावेळी, फीत कापायचो, चला पुढे. पण अभिमान मला ह्या गोष्टीचा आहे की खूप आमदार खासदार असे असतात जे होर्डिंगवर दाखवतात, जे वचननाम्यात दाखवतात की मी हे आणणार, ते आणणार, हे कामं करणार. आपण नारळ फोडतो आणि पुढे जातो आणि मग पुढे त्याचं काम किती वर्षांनी होतं हे आपल्याला माहितीच नसतं. कितीतरी वर्ष असे लागतात की आज भूमिपूजन केलं आणि पंधरा वर्षानंतर ते काम होतं, असं नाहीये. गोडसेजींची खासियत अशी आहे की गेल्या पाच वर्षातच पहिल्या वर्षी जी जी भूमिपूजन केली, तिसऱ्या वर्षी उद्घाटन केली, दुसऱ्या वर्षी जी भूमिपूजन केली, चौथ्या वर्षी उद्घाटन केली, आणि आता तिसऱ्या वर्षी जी भूमिपूजन केली ती मी परवाकडेच दोन तीन स्टेडियम असतील, वेगळे वेगळे रस्ते असतील, याची उद्घाटन केलेली आहेत. बरं, यांचं काम एवढं देखणं असतं, एवढं चांगलं असतं, काही इतर पक्ष युतीच्या बाहेरचे ह्यांची कामं स्वतःची कामं म्हणून होर्डिंगवर लावतात, बघा आम्ही काम कसं केलं. अरे काम ह्यांनी केलं, भूमिपूजन माझ्या हस्ते झालं, उद्घाटन ह्यांच्या हस्ते झालं, मग तुम्ही काय केलं त्याच्यात? फंड आम्ही आणलेला. पण एवढंच नाही तर खूप वेळा खासदार असे पण असतात की तुम्ही त्यांना निवडून देता आणि तुमच्यातून ते दिल्लीला जाऊन तुम्हाला विसरून जातात. असेही खासदार नाही आहेत. शहाऐंशी टक्के यांचं अटेंडन्स आहे, जास्तीत जास्त डिबेटमध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे. तुमचे प्रश्न दिल्लीत मांडून दिल्लीतून ते सोडवून घेण्याचं काम ह्या खासदारांनी केलेलं आहे. पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, नेट न्यूट्रॅलिटीचा प्रश्न असेल, आय टीचा प्रश्न असेल, रेल्वेचा प्रश्न असेल, कितीतरी कामं ही त्यांनी केलेली आहेत. आणि म्हणून मी इथे प्रचार करायला आलेलो नाहीये, नुसतं खात्री पटवून घ्यायला आलोय की किती मताधिक्याने तुम्ही त्यांना पुन्हा एकदा दिल्लीत पाठवताय. आणि मग हे युतीचं सरकार, शिवसेना भाजप महायुतीचं सरकार आहे, आरपीआय आपल्या सोबत आहे, जानकर साहेब आपल्या सोबत आहेत. हे सरकार एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला दुसऱ्या बाजूला काँग्रेस आणि भ्रष्टवादी काँग्रेसचं सरकार होतं. दहा वर्ष त्यांनी केंद्रात सत्ता गाजवली, पंधरा वर्ष त्यांनी आपल्या महाराष्ट्रात सत्ता गाजवली. कुठेही जा तुम्ही, विदर्भात गेलं तर असं वाटतं की अरे विदर्भावर अन्याय केला पण मराठवाड्याला न्याय केला. मराठवाड्यात गेलं तर लोक सांगतात साहेब आमच्यावर अन्याय केला, पश्चिम महाराष्ट्रावर न्याय केला. काल परवाकडे मी साताऱ्यात होतो, तिथे देखील मानखटाव वगैरे ठिकाणी दुष्काळाची परिस्थिती आहे. म्हणजे तिथे तरी त्यांनी न्याय नक्की काय केलाय हा प्रश्न आहेच. म्हणजे तुम्ही बघा, प्रत्येकाला वाटतं की दुसऱ्या जिल्ह्यावर न्याय केलेला आहे. आपल्यामध्ये भांडणं, जातीपातीमध्ये भांडणं, धर्माधर्मामध्ये भांडणं, भाषांमध्ये भांडणं, जिल्ह्यांमध्ये भांडणं, डिस्ट्रिक्टमध्ये भांडणं, आणि मग ही भांडणं सगळी लावून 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 स्वतःची पोळी भाजून घेणं हेच काँग्रेस काँग्रेस आणि भ्रष्टवादी काँग्रेसने काम केलेलं आहे. तुम्ही कुठेही बघा, कुठचीही काम असतील त्यांची, टू जी तर आता आपल्याला आठवत पण नाही, एवढा मोठा त्यांनी घोटाळा केलेला, सिंचन घोटाळा देखील जेवढा मोठा केलेला. बंधूंनो भगिनींनो, तुम्ही विदर्भात जाऊन बघा, मराठवाड्यात जाऊन बघा, तुमचे अश्रू दिली देखील या जमिनीला ओली केल्याशिवाय राहणार नाहीत, एवढा मोठा त्यांनी सिंचन घोटाळा केलेला आहे. पण सिंचन घोटाळा जेव्हा झाला तेव्हा दुष्काळ जेव्हा होता, भ्रष्टवादी काँग्रेसचे एक मोठे नेते होते, त्यांना विचारलं साहेब आमच्याकडे दुष्काळ आहे, धरणात पाणी नाहीये. तर त्यांनी काय सांगितलं, तुमच्याकडे पाणी नाही तर आणणार कुठून, काय करू मी? आठवतं ते काय बोललेले, काय करणार होते ते? आणि असे भ्रष्टवादी काँग्रेसचे नेते तुम्हाला तुमच्या डोक्यावर पुन्हा एकदा बसवायचे आहेत का? भ्रष्टवादी काँग्रेसचे नेते तुम्हाला डोक्यावर बसवायचे आहेत का? आणि म्हणून मी आज तुम्हाला विचारायला आलेलो आहे की तुम्ही सरकार हे निवडणार, जो इथून पक्ष निवडणार तो कुठचा पक्ष असणार आहे? नाही, तुम्ही मत पक्क करा. कारण एका बाजूला आपली शिवसेना, भाजप, आरपीआयची महायुती आहे आणि दुसऱ्या बाजूला छप्पन पक्षांचं एक काहीतरी महागठबंधन की घोळ काहीतरी घातलेलं आहे त्यांनी, हातात हात मिळवले तर तंगड्यात तंगडं मिळवलेलं त्यांचं महागठबंधन आहे. तुम्ही विचार करायचे कोणाला मतदान करणार आहे, तुम्ही मजबूत सरकारला करणार आहे की मजबूर सरकारला करणार आहे? मजबूतला करणार की मजबूरला करणार? कारण एका बाजूला जो आपण कामांचा वेग पकडलेला आहे, विदर्भात मी बघतोय, मराठवाड्यात बघतोय, इकडे आजूबाजूला बघतोय, रस्त्यांची कामं जी असतील, नितीन गडकरीजींनी जी कामं हाती घेतलेली आहेत, इतर मंत्री महोदयांनी जी हाती घेतलेली कामं आहेत, ती जर सत्ता बदलली तर ती कामं थांबतील आणि आपला विकास थांबेल, जे आपल्या गावापर्यंत पाणी येणार आहे ते पण थांबणार. हा पण विचार लक्षात घेणं गरजेचं आहे आणि मतदान तसं करणं गरजेचं आहे. एका बाजूला जसं मी सांगितलं की प्रत्येक गोष्टीला वाटतं की प्रत्येक जिल्ह्याला वाटतं आमच्यावर अन्याय होतोय, आणि मग आता राहुल गांधीजी बोलतात आम्ही न्याय करेंगे, न्याय करेंगे, बहात्तर हजार रुपये प्रत्येकाला देणार, गरिबी हटवणार. गरिबी हटाव हा नारा त्यांच्या आजींनी तीस वर्षापूर्वी दिलेला, त्या परिवाराची गरिबी हटली पण आपल्या देशाची काही गरिबी हटली नाही, असं सरकार तुम्हाला मान्य आहे का?
पण आता मतदान करताना तुम्हाला खूप विचार करून मतदान करायचं आहे. एका बाजूला जसं मी सांगितलं की शिवसेना भाजप हे युती पक्की आहे, ठीक आहे. गेल्या पाच वर्षात जी काही आपली भांडणं झाली असतील, जे काही मतभेद झाले असतील ते वैचारिक मतभेद होते, जनतेसाठी आपण भांडलो. वैयक्तिक एक सुद्धा गोष्ट आपण मागितली असेल तर त्यांनी सांगावं किंवा आपण सांगावं, इथून आम्ही चालते व्हायला तयार आहे. हे जनतेसाठी भांडलो आपण, जे जे आपल्याला पटलं नाही ते पटलं नाहीच, पण तुमचा आवाज या सरकारमध्ये अंकुश म्हणून ठेवायचा आणि तुमचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवण्याचं काम या भगव्या झेंड्यांनी केलेलं आहे, या खासदारांनी केलेलं आहे, या आमदारांनी केलेलं आहे, ह्याचा मला सार्थ अभिमान आहे. कितीतरी गोष्टी होत्या ज्या आपल्याला पटल्या नाहीत. भूसंपादन कायदा होता, पटला नाही, पळवून लावला. नोटाबंदीचा जे आपण पटलं नाही ते बोललो. जीएसटी जर आपण मुंबई आणि महाराष्ट्रासाठी भांडलो नसतो तर जीएसटीचा फायदा आपल्या मुंबईला आणि महाराष्ट्राला मिळाला नसता. शेतकऱ्यांसाठी भांडलो, कर्जमुक्तीसाठी भांडलो, सरसकट कर्जमुक्तीसाठी भांडतोय. एक तर कर्जमाफी आपण बोलत नाही, कारण कर्जमाफी माफ आपण गुन्हेगाराला करतो, शेतकरी आपला गुन्हेगार नसतो. कर्जमुक्तीसाठी भांडतोय, पीक विमा योजनेसाठी भांडतोय, ती भांडत राहणार. यंत्रणेत जे काही बिघड असतील ते आपण ठीक करून घेणार आहे आणि ते मुख्यमंत्री साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे आपल्याला, ते काम सुरू झालेलं आहे. अयोध्येसाठी आपण भांडत होतो, राम मंदिराचं काम लवकरच सुरू होणार आहे. पण जर आज देशात नेता जर बघायचा असेल, जर नोकऱ्या आणायच्या असतील, आपल्या या देशात रोजगार उपलब्ध करून द्यायचा असेल, इंडस्ट्री वाढवायची असेल, देशाला सुरक्षित ठेवायचं असेल, महिलेंना सुरक्षित ठेवायचं असेल, तर मग आपल्या समोर कुठचाही पर्याय राहत नाही. आणि म्हणून उद्धवजींनी विचार केला की आज जर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांनी कोणी कोणाला निवडलं असतं? नरेंद्र मोदीजींना निवडलं असतं की राहुल गांधींना निवडलं असतं? तुम्ही सांगा कोणाला निवडलं असतं? तुम्ही सांगा कोणाला निवडलं असतं? कारण एका बाजूला तुमचं मत मी ऐकत असतो, पहिलं तर इथे खूप पाकिटमार होते आधीच्या सरकारवेळे, नाशिकमध्ये खूप पाकिटमार होते, चेन चोरवायचे, काँग्रेसचे हाटच असतील ते, आणि बंद पडलेलं घड्याळ म्हणजे दहा दहा घड्याळात वाजलेले आणि बारा महाराष्ट्राचे वाजवलेले. पण जर तुम्ही विचार केलात, तुम्ही चुकून मागून भ्रष्टवादी काँग्रेसला मतदान केलं तर ते मत हे राहुल गांधींना जाणार. आणि मग तुम्ही विचार करा, राहुल गांधीजी उद्या पंतप्रधान बनले तर या देशाचं काय होईल? नाही, जाऊ दे, नावं पण ठेवायची नाहीत, आपली संस्कृती नाहीये आणि आपण नावं ठेवायची गरज पण नाही. हे एवढं समोर विराट रूप असताना आपल्या समोर कोणी उभं पण नाही राहू शकत. पण देशात काय हाल होतील हे तुम्ही विचार करा. आपण एका बाजूला मजबूत सरकार बन बनवतोय, बनवायला चाललेलो आहे आणि मला माहिती आहे की इथे मतदान आणि खासदार शिवसेनेचंच होणार, कारण आपल्याला सत्तेचा फायदा घ्यायचा आहे. पण जर राहुल गांधीजी जर पंतप्रधान झाले तर पहिलं त्यांनी सांगितलेलं आहे की काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम आहे, म्हणजे काश्मीरमध्ये आपण कोणी घर घेऊ नाही शकत हिंदुस्थानी असून, आणि काश्मीर हिंदुस्थानात असून ते कलम ते तसंच्या तसं ठेवणार, हे तुम्हाला मान्य आहे? मान्य आहे? दुसरं त्यांनी सांगितलेलं आहे की एकशे चोवीस कलम जे आहे, सेडिशनचा कायदा, देशद्रोहाचा कायदा, तुम्ही तिरंगा जाळला, देशाचा अपमान केलात, देशाच्या विरुद्ध काही कारवाई केली तर तुमच्यावर देशद्रोहाचा कायदा येऊ शकतो, कलम येऊ शकतात. ते कलम ते आपल्या घटनेतून काढून टाकतील. म्हणजे तुम्ही उद्या अतिरेकी हल्ला करा, भर चौकात तिरंगा जाळा, उद्या जर तुम्ही काही देशाच्या विरुद्ध कारवाई केली तर तुमच्यावर देशद्रोहाचा कायदा येऊ शकणार नाही. हे तुम्हाला मान्य आहे? हो, हे आम्ही पण मान्य करतो की देशद्रोहाच्या कायद्यात काही बदल घडवू शकतो, राजकीय विरोधकांवर ते टाकायला नाही पाहिजे हे आम्हाला देखील मान्य आहे. पण देशद्रोहाचा कायदा काढून टाकणं म्हणजे आपली देशाची वाट लावणं, ह्याचाच हा अर्थ होतो. तिसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, आणि ही अजून भयानक आहे, ही तुम्ही ऐकून घ्या. चुकून मागून जर काँग्रेस आणि भ्रष्टवादी काँग्रेसचं सरकार आलं तर त्यांचा अजून एक मित्र पक्ष आहे नॅशनल कॉन्फरन्स, जम्मू आणि काश्मीरमधले आहेत. ते लोक जे सांगतायत, ओमर अब्दुल्ला जे सांगतायत की जेव्हा त्यांची सत्ता येणार आहे तेव्हा काश्मीरसाठी वेगळा राष्ट्रपती, वेगळा ध्वज आणि वेगळा प्रधानमंत्री ते करून घेतील. हे तुम्हाला मान्य आहे? म्हणजे हिंदुस्थान आपलं पुन्हा ते तोडतील, हे तुम्हाला मान्य आहे? आणि म्हणून तरुणांनो, मित्रांनो, ही निवडणूक ही काही आपल्या गल्लीतली नाहीये, ही निवडणूक आपल्या शहराची नाहीये, ही निवडणूक आपल्या राज्याची नाहीये. तुमचं प्रत्येक मत उद्या पंतप्रधान कोण बनणार ही ठरवणारी निवडणूक आहे. ही गल्लीची नाही, ही दिल्लीची निवडणूक आहे. आणि म्हणून तुम्ही विचार करत असताना, मतदान करत असताना खूप शंभर वेळा विचार करा. तुमची राष्ट्रभक्ती फुकट न जायला पाहिजे हे विचार करा. देश आपला तुटणार नाही हे विचार करा. देशद्रोहात जे येतील त्यांना आपण ठोकणार हा विचार करा. एका बाजूला राहुल गांधी आहेत ज्यांचा पक्ष ओसामा बिन लादेनला ओसामाजी बोलतो. एका बाजूला राहुल गांधी आहेत जे मसूद अझहर सारख्या अतिरेकीला अझरजी बोलतात. पण तेच राहुल गांधी स्वातंत्र्यवीर सावरकरांना कायर आणि डरपोक बोलतात. ही आपल्यासाठी लाजेची गोष्ट, ही आपल्याला राग येण्यासारखी गोष्ट आहे. आणि म्हणून ही पोटतिडकी घेऊन जा तुम्ही मतदानासाठी, हा राग घेऊन जा मतदानाच्या पेटीकडे की हे राहुल गांधी जे आपले सावरकर साहेबांना कायर बोलतात, डरपोक बोलतात, त्यांना इकडून उखडल्याशिवाय आपण राहणार नाही, ही शपथ आपण घेऊन मतदान करणं गरजेचं आहे. आज आपण एका चांगल्या सरकारसाठी मतदान करा जे मोदी साहेबांचं आहे, जे शिवसेना भाजप आरपीआय महायुतीचं आहे. जी सत्ता येणार ती आपली सत्ता येणार आहे, पण मी मतदान आपल्यासाठी एवढंच म्हणून करतोय कारण प्रत्येक मत हे महत्वाचं. तुमचं प्रत्येक मत म्हणजे एक खासदार आपला जास्ती. वाजपेयी साहेबांचं सरकार एका मताने पडलेलं आपल्याला आठवत असेल. अस्थिर सरकार की स्थिर सरकार, आणि स्थिर सरकार शिवसेना भाजप आणि नरेंद्र मोदीजीच देऊ शकतात, उद्धवजीच देऊ शकतात, इतर कुठचंही महागठबंधन वगैरे देऊ शकत नाही. नरेंद्र मोदीजी एक नवीन नेतृत्व आपल्या देशाला देत आहेत. जे काही आपले मतभेद होते ते मिटून आपण पुढे जात आहोत, कारण नरेंद्र मोदीजींमध्ये आपण एक माणूस असा शोधलेला आहे जे हिंदू हृदय सम्राटांना आवडला असता की जर आपल्याकडे एखादा अतिरेकी हल्ला झाला असेल, निषेध निषेध न करता पाकिस्तानमध्ये जाऊन ठोकून येतो, असा आपल्याला नेता मिळालेला आहे.
आणि म्हणून जे मजबूत सरकार आपल्याला द्यायचं आहे, एकोणतीस तारखेला मतदान आहे, तेवीस तारखेला आपण निकाल तर सगळे साजरे करूच, पण अजून एक तुम्हाला कळकळीची विनंती करतोय, हात जोडून विनंती करतोय, तीन उमेदवार आपल्या समोर आहेत. एक शिवसेना, भाजप, आरपीआय महायुतीचे उमेदवार आहेत, हेमंत गोडसेजी आहेत, तुमच्यामधून आहेत, तुमचं काम करणार आहेत, तुमचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवणार आहेत आणि दिल्लीची कामं तुमच्या गल्लीत आणणारे असे आपले उमेदवार आहेत, खासदार आहेत, भावी खासदार आहेत. दुसरे उमेदवार जे आहेत भ्रष्टवादी काँग्रेसचे, ते असे आहेत, तुम्हाला फरक सांगतो, हे जर खासदार झाले तर ह्यांचा शंभर टक्के अटेंडन्स हे पार्लमेंटमध्ये असणार आहे. दुसरे जे समोर आहेत आपल्या, त्यांचा शंभर टक्के अटेंडन्स लवकरच पुन्हा जेलमधून असणार आहे. तुम्हाला जेलमधला खासदार पाहिजे की पार्लमेंटमधला खासदार पाहिजे हे तुम्ही ठरवायचं आहे. जेलमधला खासदार पाहिजे की पार्लमेंटमधला खासदार पाहिजे? जी भ्रष्टवादी काँग्रेसने एवढे घोटाळे करून आता पुढच्या पाच वर्षात सगळेच जेलमध्ये जाणार आहेत, तिकडून तुम्ही निवडून देणार की जनतेमध्ये राहून जनतेचा आवाज दिल्लीपर्यंत देणारे खासदार तुम्हाला पाहिजेत? आणि म्हणून शिवसेनेचे खासदार तुम्ही निवडून दिले पाहिजे. तिसरे जे आहेत ते मला वाटतं किती तयारीने उभे राहतात, किती खरोखर मनाने उभे राहतात मला माहित नाही, कारण ते मी ऐकतो सेटिंगचे उमेदवार आहेत, मतं फोडण्याचे उमेदवार आहेत, टाइमपाससाठी उभे राहिलेले आहेत. आणि म्हणून तुम्ही मतदान बघा, कधी टीव्हीवर वगैरे असलं, एक तर येस असतं किंवा नो असतं आणि कांडसे असतं, सांगू नाही शकत, हो नाही किंवा सांगू नाही शकत. मला माहित नाही, पण सांगू नाही शकत हे मेसेज करण्यासाठी आपले स्वतःचे पैसे का खर्च करतो एस एम एसचे. आणि म्हणून तसंच आहे, हो एक शिवसेनेचे आहेत, नाही एक भ्रष्टवादीचे आहेत, आणि तिसरे काही सांगूच नाही शकत आपण. म्हणूनच तुम्हाला सांगितलं मी की आपण सांभाळून मतदान करा. एकोणीस तार एकोणतीस तारखेला धनुष्यबाणावर मतदान करा, कारण अपक्ष निपक्ष वगैरे आपल्या कुठच्याही युतीमध्ये नाहीत, ह्यांचा पाठिंबा वगैरे कोणी घेणार नाही. भाजपमध्ये ना शिवसेनेमध्ये कोणाचं स्थान आहे, स्थान असेल तर आपल्या अधिकृत खासदाराचं असणार आणि ते म्हणजे धनुष्यबाणाचं असणार. आणि म्हणून इथून निघताना पुन्हा एकदा सांगेन मी आणि तुम्हाला पुन्हा पुन्हा विचारीन की एकोणतीस तारखेला आपलं चिन्ह कुठचं असणार, आपला खासदार कोण असणार, आपले पंतप्रधान कोण असणार, आपलं चिन्ह कुठचं असणार, चिन्ह कुठचं, धनुष्यबाण. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
राष्ट्रगीतासाठी सर्वांनी उभं राहायचंय. राष्ट्रगीतासाठी, सामुदायिक राष्ट्रगीत, सर्वांनी उभं राहायचंय. एक साथ राष्ट्रगीत सुरू कर. जनगण
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात।
मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा। जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे जय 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 जय।
वंदे वंदे. सर्वांनी महिलांना पहिल्यांदा जाऊन द्यायचंय.